हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रचिता. तर गाईस, आज मी टिफिनसाठी बनवणार आहे मेथी बटाट्याचे पराठे. तर मेथी बटाट्याच्या पराठ्यासाठी घेतलेले आहे. इथे बारीक कापून मेथी घेतलेली आहे. इथे चार उकडून बटाटे घेतलेले आहेत आणि उकडून त्याला असे सोलून घेतलेले आहेत आणि एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे आणि आलं आणि मिरची वाटण्यासाठी लागणार आहे, तर ते सुद्धा मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे घेतलेले आहेत सफेद तीळ, मीठ, ओवा, ओवा म्हणजे अजवाईन आणि जिरं, आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे गहूचं पीठ आणि इथे तूप घेतलेलं आहे. तर हे सर्व सामग्री मी पराठ्यासाठी घेतलेली आहे. तर आता मी पराठे बनवायला घेते. तर गाईस, पिठामध्ये हे सर्व सामग्री घालून घेते. जिरं, कांदा आणि मेथी. तसं मुलांना टिफिनसाठी बनवून द्यायचे, मुलांच्या स्कूलच्या टिफिनसाठी. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे पराठ्याची. आणि आता हे जे मी आलं आणि मिरची घेतलेली आहे ते थोडं मिक्सरमध्ये वाटून घेते. तर आलं आणि मिरची वाटून घेते मिक्सरमध्ये. तर गाईस, असं आलं आणि मिरची वाटून घेतलेलं आहे. आता ते पिठामध्ये घालायचं. त्यानंतर आता जे उकडलेले बटाटे बारीक अशी कुस्करून घ्यायचे. तर गाईस, असे पटापट बटाटे कुस्करून घ्यायचे. तर आता हे हाताने मी कुस्करून घेत आहे. चार बटाटे घेतले होते उकडून. आता हे बटाटे ते पिठामध्ये घालायचे. असं व्यवस्थित कुस्करून घ्यायचे. आता बटाट्याचे तुकडे ठेवायचे नाहीत, व्यवस्थित सगळे कुस्करून घ्यायचे आहे. अगर किसनीमध्ये अगर बारीक करून घ्यायचे असेल तर घेऊ शकता. जसं मी बटाटे कुस्करून घेतलेले आहे. आता हे बटाटे कुस्करलेले आता पिठामध्ये घालायचे. एकदम टेस्टी नाश्ता आहे मेथी बटाट्याचा पराठा.
तर गाईस आता यामध्ये घालायचे तूप, तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तसे मी तीन चमचे तूप वापरलेले आहे. आता पाणी घेऊन पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे, पण त्याआधी सर्व एकत्र करून घ्यायचं आहे पिठामध्ये, त्यानंतर पाण्याने पीठ मळून घ्यायचं आहे पराठ्यासाठी. तर गाईस असं सर्व पहिलं पिठामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे सर्व मीठ, जिरं, तीळ आणि ओवा आणि त्याचबरोबर मिरची आणि आल्याची पेस्ट जी आपण वाटून घेतली होती ते पिठामध्ये घातली होती, ते आता मी व्यवस्थित त्याला एकत्र करून घेतलेलं आहे. आता मी थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आता मी सर्व पीठ मळून घेते पटापट. तर गाईस असं छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, त्याने पीठ व्यवस्थित होऊन जाईल. आणि पीठ मळून जरा पाच दहा मिनिटं ठेवायचं आहे, त्यानंतर पराठे बनवायला घ्यायचे. तर गाईस असं पीठ मळून घ्यायचं आहे, त्याला मी पाच दहा मिनिटं साईडला करून ठेवते, त्यानंतर त्याचे पराठे बनवायला घ्यायचे आहेत. तर गाईस आता हे पीठ छानपैकी झालेले आहे पराठ्यासाठी, एकदम असं छानपैकी झाले. आता मी पराठा बनवायला घेते, सुरुवात करते. तसे छोटे छोटे पराठे बनवून घ्यायचे आणि त्याचे असे लोळे बनवून घ्यायचे. गाईस इथे मी पॅन सुद्धा ठेवलेलं आहे पराठ्यासाठी आणि गॅस चालू ठेवलेले आहे, स्लो गॅस ठेवलेला आहे पॅन गरम होण्यासाठी. तर आता मी पटापट पराठे बनवायला घेते. असं छानपैकी छोटे छोटे पराठे बनवून घ्यायचे. आता मी ते बनवून घेते सर्व पराठे पटापट. गाईस पराठे चटणी किंवा लोणचं आणि दही याबरोबर छान लागते टेस्टी खायला. यापैकी काही घेऊ शकता, लोणचं, दही किंवा हिरवी चटणी, जे आपल्याकडे जे असेल त्याबरोबर आपण खायला घ्यायचं. लोणच्याबरोबर छान लागतं पराठा. तर गाईस असे मी पटापट पराठे सर्व बनवून घेते.
स्कूलच्या टिफिनसाठी अगर पराठे बनवून द्यायचे झाले तर असे छोटे छोटे बनवून द्यायचे. असे पराठे पटापट करून घ्यायचे. तर मी बाकीचे पराठे पटापट बनवून घेते. तर गाईस आता हे शेवटचे राहिलेले, बाकीचे मी पटापट बनवून घेतले. तसे मी बनवून घेतलेले पराठे. गॅस अधूनमधून फास्ट स्लो फास्ट स्लो असं ठेवायचं आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचे, नाही तर कच्चे राहतील पराठे. आता हे शेवटचं राहिलंय पराठा. आता हे शेवटचा पराठा. तसं सर्व पराठे मी बनवून घेतलेले. तर गाईस असे पराठे मी बनवलेले आहेत. जेवढं मी तूप घेतलं होतं त्याचा असं मी वापर केलेला आहे पराठ्यासाठी, आणि जेवढं मला लागणार आहे तेवढंच मी तूप घेतलं होतं. असं छानपैकी टेस्टी बनवायचे मेथी बटाट्याचे पराठे. आता गॅस बंद केलं. तसे पराठे व्यवस्थित सेकून घ्यायचे. तसे पराठे झालेले. तर गाईस असे छानपैकी पराठे झालेले.
तर गाईस तुम्हाला आता काढून दाखवते कसे झाले आहेत पराठे. एकदम असे मऊ मऊ पराठे झाले आहेत, पाहू शकता. तसे पराठे पटापट बनवून घ्यायचे टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी. तर गाईज इथे मी आता खाण्यासाठी पराठ्याबरोबर हिरवी चटणी आणि दही घेतलेलं आहे. आणि आजची रेसिपी कशी वाटली मेथी बटाटे पराठ्याची त्यावरती कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.